भीती आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यात कधी ना कधी कोणती ना कोणती तरी भीती असतेच, नाही का?
अगदी. कुणाला भविष्याची चिंता असते तर कुणाला अपयशाची भीती वाटते.
हम्म किंवा लोक काय म्हणतील याची भीती, कधी कधी तर अगदी मृत्यूची कल्पना सुद्धा.
हो, आणि या भीतीमुळं होतं काय की आपले विचार गोंधळतात, निर्णय घेणं अवघड होतं.
आणि मग आयुष्यातला आनंद कुठेतरी हरवून जातो असं वाटायला लागतं.
बरोबर.
म्हणूनच आज आपण जरा या भीतीवर सखोल विचार करणार आहोत. आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांचे काही विचार आहेत, त्या आधारावर.
हां, विद्यानंदनचं काम महत्वाचं आहे या संदर्भात.
हो, तर भीतीचं स्वरूप नेमकं कसं आहे आणि त्यावर मात करण्यासाठी विद्यानंदननी काय व्यावहारिक मार्ग सांगितले आहेत, हे आपण समजून घेऊया.
चला तर मग.
तर विद्यानंदन काय म्हणतात की भीती ही बाहेरच्या जगात नसते.
हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. म्हणजे आपण नेहमी म्हणतो की परिस्थिती भीतीदायक आहे.
हो, किंवा अमुक व्यक्तीमुळे भीती वाटते, पण ते म्हणतात की मूळ स्रोत आपल्या आत आहे.
अगदी. भीती आपल्या मनात तयार होते आणि हाच त्यांच्या मांडणीचा पाया आहे.
आणि यामुळेच तर गोंधळ होतो विचारांमध्ये, नाही का?
बरोबर.
स्पष्टता राहत नाही.
बरोबर. आणि मग निर्णय चुकतात, आपण आनंदी राहू शकत नाही.
त्यांनी अजून एक गोष्ट सांगितली आहे जी मला वाटते आपण सगळेच अनुभवतो, की भीतीपासून पळ काढला.
तर ती वाढते.
हो, तिला टाळायचा प्रयत्न केला की ती अजून मोठी होते.
अगदी. ती टाळल्याने कमी होत नाही, उलट मनात जास्त जागा व्यापते. या उलट विद्यानंद काय सुचवतात की तिला शांतपणे सामोरं जाण्याचा प्रयत्न करा.
हम्म, सामोरं जा.
हो, आणि मग तिची पकड आपोआप ढिली होते. इथं एक मानसशास्त्रीय मुद्दा आहे.
काय आहे तो?
विद्यानंद म्हणतात की भीतीला नाव देणं, म्हणजे ती नेमकी कशाची आहे हे स्पष्ट शब्दात मांडणं, ही तिच्यावर नियंत्रण मिळवण्याची पहिली पायरी आहे.
अच्छा, पण त्याने काय होतं?
काय आहे की जी भीती अस्पष्ट असते ना, जिला आपण नेमकं ओळखू शकत नाही, ती जास्त मोठी आणि अक्राळ विक्राळ वाटते.
हम्म. हे खरंय. जसं अंधारात काहीतरी अस्पष्ट दिसलं की जास्त भीती वाटते.
अगदी. पण दिवा लावल्यावर कळतं की ती फक्त एखादी वस्तू होती. तसंच काहीसं. भीती स्पष्ट झाली की तिचं स्वरूप लहान वाटायला लागतं.
हे उदाहरण खूप छान आहे. म्हणजे अस्पष्ट भीती धुक्यासारखी असते, काहीच स्पष्ट दिसत नाही.
बरोबर.
पण थांबून स्वतःला विचारलं की नक्की भीती कशाची आहे आणि उत्तर शोधलं
की ते धुकं विरळायला लागतं.
मग ती भीती अपयशाची असेल, लोकांच्या बोलण्याची असेल किंवा अजून कशाची, पण एकदा नाव मिळालं की ती हाताळण्यासारखी वाटते.
हो, हाच त्यांच्या पहिल्या टप्प्याचा गाभा आहे. भीती ओळखा.
भीती ओळखा.
आणि ही प्रक्रिया फक्त नाव देण्यापुरती नाहीये.
जेव्हा आपण भीतीला शब्दात मांडतो, तेव्हा आपण तिला आपल्या विचारांच्या नियंत्रणाखाली आणतो.
म्हणजे अमूर्त गोष्टीला मूर्त स्वरूप देतो.
अगदी. आणि मग ती आपल्यावर राज्य करण्याऐवजी आपण तिच्याकडे जास्त वस्तुनिष्ठपणे पाहू शकतो. नियंत्रण आपल्याकडे यायला लागतं.
खरे, अनेकदा तर फक्त ओळखण्यानेच भीतीची अर्धी ताकद कमी होते.
हो, असा अनुभव येतो.
बरं, हे तर झालं ओळखण्याबद्दल. पण मग पुढची कृती काय? भीतीची भावना दाटून आली तर काय करायचं?
यासाठी विद्यानंदांनी दुसरी पायरी सांगितली आहे, श्वास आणि प्रार्थना.
श्वास आणि प्रार्थना म्हणजे काय करायचं?
ते म्हणतात की जेव्हा भीतीची लाट येते, छातीत धडधड वाढते, तेव्हा थांबा, एक क्षण थांबा आणि तीन दीर्घ श्वास घ्या.
तीन दीर्घ श्वास.
हं. आणि प्रत्येक श्वासासोबत मनातल्या मनात एक वाक्य म्हणा, मी सुरक्षित आहे, परमेश्वर माझ्यासोबत आहे.
मी सुरक्षित आहे, परमेश्वर माझ्यासोबत आहे. हे खूप साधं वाटतंय.
वाटतं साधं, पण विद्यानंद म्हणतात की याचा प्रभाव मोठा असू शकतो. या दोन गोष्टी आहेत, एक शारीरिक आणि दुसरी मानसिक किंवा आध्यात्मिक म्हणू शकतो.
ओके, कसं?
दीर्घ श्वास घेतल्याने काय होतं की आपली जी पॅरासिम्पथेटिक नर्व्हस सिस्टम आहे ती कार्यान्वित होते, म्हणजे शारीरिक शांत व्हायला मदत मिळते.
अच्छा, म्हणजे जी भीतीमुळे फाईट ऑर फ्लाईट अवस्था येते ती कमी होते.
बरोबर. हा झाला शारीरिक भाग. आणि दुसरा भाग आहे प्रार्थनेचा. मी सुरक्षित आहे, परमेश्वर माझ्या सोबत आहे.
हं, हे फक्त शब्द नाहीत, तर हा एका मोठ्या शक्तीवर, एका आधारावर विश्वास ठेवण्याचा प्रयत्न आहे.
म्हणजे श्वासामुळे शरीर शांत होतं आणि प्रार्थनेमुळे मन.
मन स्थिर होतं. लक्ष भीतीवरून हटून एका सकारात्मक, आश्वासक विचाराकडे जातं.
विद्यानंदनी याचं काही रूपक वापरलाय का?
हो, त्यांनी एक सुंदर रूपक वापरलाय. ते म्हणतात, ही प्रार्थना म्हणजे जणू मनात लावलेला एक छोटा दिवा आहे.
दिवा.
हो, जो भीतीरूपी अंधाराला दूर करतो. अंधार कितीही मोठा असो, दिव्याची छोटी ज्योतही प्रकाशाची सुरुवात करते.
वा, हे खूप छान आहे. प्रार्थनेमुळे लक्ष केंद्रित होतं.
आणि इथे श्रद्धेची भूमिका खूप महत्वाची ठरते. मी सुरक्षित आहे हे केवळ स्वतःला समजवणं नाही, तर ते एका खोल विश्वासातून यायला हवं.
विश्वास स्वतःवरचा की देवावरचा, तो कशावरही असू शकतो. स्वतःवर, निसर्गावर, परमेश्वरावर. मुद्दा हा आहे की मी एकटा नाही, मला आधार आहे, ही भावना भीती कमी करते.
पण मग इथे एक प्रश्न येतो, ज्यांच्या मनात असा विश्वास किंवा श्रद्धा सहजपणे येत नाही त्यांचं काय? त्यांच्यासाठी ही पायरी कशी काम करेल?
हा महत्वाचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर कदाचित त्यांच्या तिसऱ्या पायरीमध्ये मिळतं.
तिसरी पायरी कोणती आहे ती?
हं. ती आहे विश्वासाचा सराव.
विश्वासाचा सराव म्हणजे?
हं. विद्यानंद म्हणतात की भीतीचं मूळ बऱ्याचदा अविश्वासात असतं. स्वतःच्या क्षमतेवरचा अविश्वास, भविष्यावरचा.
हम्म किंवा त्या मोठ्या शक्तीवरचा अविश्वास.
त्यामुळे भीती घालवायची असेल तर विश्वास वाढवणं गरजेचं आहे. त्याचा जाणीवपूर्वक सराव करायला हवा.
सराव कसा करायचा?
त्यासाठी ते एक रोजची स्वसूचना म्हणजे ॲफर्मेशन सुचवतात.
रोज शांतपणे स्वतःच्या मनाला काही गोष्टी सांगायच्या.
उदाहरणार्थ?
जसं की, जे काही घडत आहे ते माझ्या अंतिम कल्याणासाठीच आहे, किंवा मी परिस्थितीला घाबरत नाही, मी धैर्याने सामोरे जाईन, मी पुढे चालत राहीन.
अच्छा, म्हणजे असे सकारात्मक विचार रोज स्वतःला सांगायचे.
हो, विशेषतः सकाळी किंवा रात्री झोपण्यापूर्वी. असं सातत्याने केल्याने हळूहळू मनातली अविश्वासाची जागा विश्वास घ्यायला लागतो.
पण हे फक्त वरवरचं बोलणं नाही ना?
नाही नाही, विद्यानंदांच्या विचारानुसार याचा संबंध आपल्या श्रद्धा प्रणालीशी म्हणजे बिलीफ सिस्टीमशी आहे. आपण जे वारंवार विचार करतो ते आपल्या धारणांचा भाग बनतो.
म्हणजे हा एक प्रकारचा मानसिक व्यायाम आहे.
अगदी. जसा शारीरिक व्यायामाने स्नायू बळकट होतात, तसा या मानसिक सरावाने विश्वासाचा स्नायू बळकट होतो. आणि जिथे दृढ विश्वास असतो तिथे भीतीला जागाच उरत नाही.
हम्म, म्हणजे हे तिन्ही टप्पे एकमेकांशी जोडलेले आहेत. पहिला, भीतीला ओळखा, तिला स्पष्ट करा.
बरोबर. दुसरा,
भीतीचा क्षण आला की श्वास आणि प्रार्थनेने स्वतःला शांत करा.
सुरक्षिततेची भावना जागवा.
आणि अ, तिसरं, रोजच्या जगण्यात जाणीवपूर्वक विश्वासाचा सराव करा.
हो, आणि हे फक्त भीती घालवण्यासाठी नाहीये, यामुळे व्यक्तीचा आंतरिक विकास पण होतो.
कसा काय?
भीती ओळखायला शिकल्याने स्वतःबद्दलची जागरूकता वाढते. श्वास आणि प्रार्थनेनं भावनांवर नियंत्रण मिळतं आणि विश्वासाच्या सरावानं दृष्टिकोन सकारात्मक होतो.
म्हणजे कठीण परिस्थितीत आपण कसा प्रतिसाद देतो हे बदलतं.
नक्कीच. आपण केवळ प्रतिक्रिया देत नाही, तर विचारपूर्वक प्रतिसाद निवडायला शिकतो. श्रद्धा आणि निर्भयता यांचा हा संबंध महत्वाचा आहे. विश्वास वाढला की आपण परिस्थितीकडे संकट म्हणून नाही, तर आव्हान किंवा संधी म्हणून बघायला लागतो.
संधी हा शब्द महत्वाचा आहे आणि हे सांगताना विद्यानंदांनी अजून एक रूपक वापरलं आहे, बरोबर? सावलीचं.
हो, ते खूप महत्वाचं रूपक आहे. ते म्हणतात, भीती सावलीसारखी आहे.
सावली कधी दिसते आपल्याला?
जेव्हा आपण प्रकाशाकडे पाठ फिरवतो, तेव्हाच ती आपल्यापुढे मोठी आणि गडद दिसते.
हम्म, पण जर आपण प्रकाशाकडे तोंड करून उभे राहिलो तर?
तर सावली आपल्या मागे पडते, आपल्याला दिसत नाही.
याचा अर्थ काय घ्यायचा? इथे प्रकाश म्हणजे काय?
प्रकाश म्हणजे आपली आंतरिक शक्ती, आपला आत्मविश्वास, आपली श्रद्धा, सकारात्मक दृष्टिकोन.
आणि पाठ फिरवणं म्हणजे याकडे दुर्लक्ष करणं, नकारात्मक विचारात अडकणं.
बरोबर. जेव्हा आपण आपल्या आतल्या या प्रकाशाकडे वळतो, त्यावर लक्ष केंद्रित करतो, तेव्हा भीतीची सावली आपोआप मागे पडते. ती असते, पण तिची पकड सुटते.
तर याचा अर्थ असा की भीतीवर मात करणं म्हणजे अंधाराशी लढणं नाही.
तर प्रकाशाकडे वळणं आहे.
आणि जेव्हा आपण हे करतो तेव्हा धैर्य येतं आणि धैर्याने उचललेलं पाऊल यशाकडे नेतं.
हे खूप प्रभावी आहे, कारण आपण नेहमी भीतीशी लढण्याचा प्रयत्न करतो, तिला शत्रू मानतो.
हम्म.
पण विद्यानंद म्हणतात, दिशा बदला, लक्ष भीतीवरून हटवून आतल्या शक्तीवर आणा.
हा दृष्टिकोनच खूप वेगळा आहे.
खरंय. म्हणजे या सगळ्या चर्चेचा मुख्य संदेश हा आहे की भीती अजिंक्य नाही.
अजिबात नाही. ती आपल्या नियंत्रणाबाहेरची शक्ती नाही, ती आपल्या मनाची एक प्रतिक्रिया आहे, एक सवय आहे.
जी बदलता येते, जाणीवपूर्वक प्रयत्न करून आणि दृष्टिकोन बदलून.
अगदी. आणि हे बदलणं फक्त भीती कमी करण्यापुरतं नाहीये.
मग?
विद्यानंद म्हणतात, यातून एक प्रकारचं रूपांतरण शक्य आहे, ट्रान्सफॉर्मेशन.
रूपांतरण? कसं?
जेव्हा आपण भीतीकडे शत्रुत्वाने न पाहता तिला समजून घेण्याचा प्रयत्न करतो, किंबहुना तिला प्रेमाने सामोरे जातो.
प्रेमाने भीतीला?
हो, तेव्हा चमत्कार घडतो. जी भीती आपल्याला थांबवत होती, तीच आपल्याला काहीतरी नवीन शिकण्याची, स्वतःला अधिक चांगलं ओळखण्याची संधी देते.
म्हणजे भीतीमुळेच आपण सावध होतो, तयारी करतो, असं?
हो, योग्य प्रकारे हाताळल्यास भीती प्रगतीसाठी प्रेरणा बनू शकते. आणि जेव्हा असं होतं, तेव्हा आयुष्य फक्त भीतीमुक्त होत नाही.
तर ते अधिक आत्मविश्वासाने, धैर्याने आणि आनंदाने उजळून निघतं.
अगदी.
भीतीला प्रेमाने सामोरे जाणे ही कल्पनाच किती वेगळी आणि शक्तिशाली आहे. चला, आपण आजच्या चर्चेतले महत्वाचे मुद्दे पुन्हा एकदा बघूया.
हो.
पहिलं, भीतीचं मूळ बाहेर नाही, आपल्या मनात आहे.
बरोबर.
दुसरं, तिला टाळू नका, शांतपणे सामोरं जा.
हो.
तिसरं, ते तीन टप्पे वापरा: ओळखा, श्वास प्रार्थना करा आणि विश्वासाचा सराव करा.
अगदी. ओळखणं, शांत होणं आणि विश्वास वाढवणं.
चौथा मुद्दा, श्रद्धा. स्वतःवर, निसर्गावर किंवा परमेश्वरावरची श्रद्धा भीतीवर मात करायला मदत करते.
खूप महत्वाची आहे ती.
आणि पाचवं, भीती म्हणजे फक्त अडथळा नाही, तर ती विकासाची संधी पण असू शकते.
हो, जर आपण दृष्टिकोन बदलला तर.
हम्म.
आणि जाता जाता यात शेवटच्या मुद्द्यावर आधारित एक विचार मनात येतोय.
कोणता?
विद्यानंद म्हणतात की भीतीकडे प्रेमाने पहा. आपल्या मनात येणारी ही तीव्र भावना जी आपल्याला नकोशी वाटते, तिच्याकडे राग, द्वेष किंवा विरोधाने न पाहता तिला सहानुभूतीने, स्वीकृतीने किंवा प्रेमाने पाहणं.
हां.
याचा नेमका अर्थ काय असू शकतो? स्वतःच्याच भीतीला आपलंसं करणं, तिच्याशी मैत्री करणं, हे तिला संधीमध्ये बदलल्याचं साधन कसं ठरू शकतं?
खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा.
हो, यावर विचार करणं हे कदाचित भीतीला खऱ्या अर्थाने समजून घेण्याचा आणि तिच्या पलीकडे जाण्याचा एक मार्ग असू शकेल.